मित्रांनो, मन्या भिडे उर्फ मन्या कुलकर्णीचे समर्थक कुलकर्णी असणं यामध्ये काही गैर नाही. सुशील कुलकर्णी नावाचा हा जो व्यक्ती आहे मित्रांनो, हा अत्यंत जातीवादी व्यक्ती आहे. अशा व्यक्तीने मन्या कुलकर्णीचं समर्थन करणं यामध्ये मला काही सुद्धा गैर वाटत नाही. गैर याचं वाटतं की अनेक मराठा बांधव सुद्धा मन्या कुलकर्णीचं समर्थन करताना दिसत आहेत. मित्रांनो, मी एक फेसबुकवर पोस्ट टाकली होती आणि त्यामध्ये एक चित्र टाकलं होतं. त्यामध्ये उडदाच्या झाडावर पडलेला रोग दाखवला होता आणि त्या पोस्टवर लिहिलं होतं, मन्या भिडे म्हणजे हे पानावर पडलेले किडे आहेत. मराठा मुलांच्या वर्तमान आणि भविष्याचा नायनाट करणं हेच त्याच्या जीवनाचं उद्दिष्ट आहे. फवारणी करा तरच किडे गायब होतील. मित्रांनो, या पोस्टवर जवळपास मला पाचशे नव्वद कमेंट आलेले आहेत आणि मित्रांनो यामध्ये अनेक कुलकर्णी जरी असले तरी सुद्धा मित्रांनो अनेक मराठा सुद्धा आहेत. म्हणजे एकीकडे हा मन्या कुलकर्णी मराठा समाजाबद्दल गरळ ओकण्याचं काम करत आहे, एकीकडे महात्मा फुलेंबद्दल गरळ ओकण्याचं काम करत आहे, एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणारा इतिहास सांगत आहे, एकीकडे खोटा इतिहास सांगत आहे, एकीकडे मराठा मुलांना नादी लावून खोटा इतिहास त्यांच्यामध्ये रुजवण्याचं काम करत आहे. त्यांचा वापर केवळ धार्मिक गुलामगिरीसाठी, सांस्कृतिक गुलामगिरीसाठी आणि मन्या कुलकर्णीचे केवळ पाय धुण्यात धन्यता मानण्यासाठी होत आहे. अशा पद्धतीचा मन्या कुलकर्णी मित्रांनो, असा मन्या कुलकर्णी सुशील कुलकर्णीला चांगला वाटणं आणि त्या अनुषंगाने त्याने sharad pawar यांच्यावर जे ताशेरे ओढलेले आहेत त्याबद्दल मला कसलंही देणं घेणं नाही. मित्रांनो, शरद पवारांची दुटप्पी नीती मराठा समाजाला सुद्धा माहीत आहे, सर्वांना माहीत आहे. त्यामुळे विषय शरद पवारांचा नसून इथे विषय हा मराठा समाजाचा आहे, येथे विषय हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, येथे विषय हा खऱ्या इतिहासाचा आहे. शरद पवारांच्या आडून मित्रांनो हा रामदासाचे जर समर्थन करत असेल, तुम्ही रामदास स्वामींचा उदो उदो करा, आम्हाला काही कसलंही देणं घेणं नाही. रामदास स्वामी पूजनीय आहेत, आदरणीय आहेत, आमच्यासाठी सुद्धा ते चांगले सदग्रहस्थ आहेत. परंतु मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज आणि रामदास स्वामी यांची कधीही भेट झालेली नाही किंवा त्यांचा कसलाही लांबून सुद्धा संबंध नाही. रामदास स्वामी हे एक साधारण याचक होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये होऊन गेलेले एक साधारण गोसावी होते. ते एका विशिष्ट समाजासाठी पूजनीय असू शकतात, त्यांना मानणाऱ्या भक्तांसाठी पूजनीय असू शकतात, परंतु याचा अर्थ असा नाही की ते छत्रपती शिवाजी महाराजांचे त्यांचा काही संबंध आहे. मित्रांनो, एकंदर अशा आशयाचा हा विषय आहे. सुशील कुलकर्णी याने जी मांडणी केलेली आहे, मुळातच त्या मांडणीला काही अर्थ नाही, त्यामुळे त्यांचे काही मुद्दे घेऊन तो खोडण्याचा काही संबंध नाही.
परंतु मित्रांनो, हा वरवर असा दाखवणारा माणूस आहे की मी सर्व समावेशक आहे, मी मराठा समाजाच्या सुद्धा बाजूने आहे, मी सर्व समाजाच्या बाजूने आहे, मी तटस्थ असं विश्लेषण करतो, अशा पद्धतीचं वरवर दाखवणारा परंतु आतून मनातून प्रचंड जातीवादी आणि केवळ भारतीय जनता पार्टी आणि फडणवीसला पूरक भूमिका मांडणारा हा व्यक्ती आहे. आणि याआडून sharad pawarांच्या काही जुन्या गोष्टी दाखवून की sharad pawarांनी कशी जाती जातीमध्ये भांडणं लावली. आता उघडपणे फडणवीस स्वतः सांगतात की भारतीय जनता पार्टीचा डी एन ए हा ओबीसी आहे, म्हणजे ओबीसी आणि मराठा वाद लावण्याचं काम फडणवीस करतात हे मात्र याला दिसत नाही. sharad pawar सावरकरांचं समर्थन करतात हे दाखवून पुन्हा तेच sharad pawar सावरकरांच्या विरोधी कसे आहेत. sharad pawar बाबासाहेब पुरंदरेचं समर्थन करतात हे दाखवून परत तेच sharad pawar बाबासाहेब पुरंदरेच्या विरोधात कसे आहेत, अशा पद्धतीचं विधान करून एक दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुशील कुलकर्णी करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्ही जो लहानपणी वाचलेला इतिहास आहे त्यावेळेस आमचा सुद्धा गैरसमज होता, आम्हाला सुद्धा असं त्यावेळेस त्या तत्कालीन इतिहासावरून असं वाटत होतं की छत्रपती शिवाजी महाराज आणि रामदास स्वामी किंवा दादू कोंडदेव यांचा काहीतरी संबंध आहे. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस खरा इतिहास समोर आला, ज्यावेळेस आमच्या लोकांनी मराठा किंवा बौद्ध बांधवांनी इतिहास वाचला, लिहिला आणि त्यावेळेस खरा इतिहास समोर आला आणि त्यावेळेस लक्षात आलं की या लोकांचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये कसलंही योगदान नाही, उलट छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या हे लोक विरोधामध्ये होते. आणि अशा वेळी ज्यावेळेस खरा इतिहास समोर आला त्यावेळेस यांचं पितळ उघडं झालं. आणि मित्रांनो, तरीसुद्धा हे लोक सत्य स्वीकारायला तयार नाहीत. मित्रांनो, ज्या लोकांचा जन्म मुखातून झालेला आहे, मित्रांनो असे लोक जर सत्य स्वीकारायला तयार नसतील तर मित्रांनो काय म्हणावं, म्हणजे यांची मांडणीच की आमचा जन्म हा मुखातून झालेला आहे, तुमचा जन्म हा पायातून झालेला आहे, ही मांडणीच मित्रांनो खोटारडेपणावर आधारित आहे. आणि अशामध्ये आमचे मराठा बांधव हेच जर मन्या कुलकर्णीची बाजू घेत असतील, एक मित्रांनो एक साधं अत्यंत उदाहरण, आमच्या गावच्या शेजारीच असणारा एक व्यक्ती आहे, एक तरुण आहे, मराठा समाजाचा आहे आणि तो सुद्धा मन्या भिडेची बाजू घेत आहे. हे पाहून मित्रांनो अत्यंत काय बोलावं त्याच्यासाठी शब्द सुद्धा नाहीत माझ्याकडे. म्हणजे या लोकांचे मेंदू किती या ब्राह्मणी व्यवस्थेने हँग करून ठेवलेले आहेत हे या निमित्ताने लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळेच मित्रांनो, जर आपल्याला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, महात्मा फुलेंचं, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर आपल्याला आपली राजसत्ता निर्माण करावी लागेल आणि त्याद्वारे आपल्याला समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय याची नव्याने मांडणी करावी लागेल, संविधानाची नव्याने मांडणी करावी लागेल आणि त्यावेळेस भिडेसारखे लोक हे जेलमध्ये गेलेले दिसतील, ज्यावेळेस ज्या दिवशी या देशामध्ये संविधान लागू होईल. एक जणाने पोस्ट टाकलेला आहे, संकेत अटकळे पाटील आहे मित्रांनो, त्यांनी लिहिलेलं आहे की जगद्गुरु तुकोबारायांचे वंशज गुरुजींना आदर्श मानतात, अशा पद्धतीचं त्यांनी कमेंट केलेली आहे. अहो मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, संतांचे ते आप्त नव्हते संत, संतांचे नातेवाईक संतांचे वंशज झाले म्हणून किंवा महामानवांचे नातेवाईक वंशज झाले म्हणून ते महामानव किंवा संत होऊ शकत नाहीत. वारसा हा विचारांचा असतो, वारसा हा सत्याचा असतो. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.